नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, असा प्रॉब्लेम झाला आहे ना, रात्री मला चावला उंदीर, पूर्ण खोट खाल्ला नाही. हे बघा, पूर्ण हा एवढा आहे ना पॅसेज, हे बघा, खाल्ला आणि रक्त काढला रात्री, जाम दुखतोय. तर आता चाललो आहे डॉक्टरकडे इंजेक्शन घ्यायला, कारण त्याचं पॉयझन पसरतो, तर त्यामुळे आपल्याला इंजेक्शन घ्यावं लागणार आहे. सो फुणगुसला आहे सरकारी दवाखाना, त्याच्यामध्ये जाऊया. लय दुखतोय पाय, कसे खोट खातात काय कळत नाही. हा प्रकार काहीतरी वेगळाच आहे. उंदीर चावला, त्याची कळ काढली तर चावतो हे ठीक आहे, रात्री झोपेत येऊन एवढा चावून गेला आणि जागरण असल्यामुळे मला पण लगेच कळलं नाही. नंतर मी पाय झटकला जास्तच चावल्यानंतर, लय दुखतोय त्याचं. हे ना इंजेक्शन घ्यावं लागतं ना त्याचं, नाहीतर काहीतरी दुसरंच काहीतरी व्हायचं. पॉयझन पसरतं ना त्याचं. जाऊया फुणगुसला, इथे आहे सरकारी दवाखाना, तो सरकारी दवाखान्यात जाऊया आणि इंजेक्शन घेऊन येऊ पहिलं. भारी, पहिल्यांदाच झालं माझ्यासोबत असं. हा आहे फुणगुसमध्ये सरकारी दवाखाना. इंजेक्शन घेतलेलं आहे, जरा बसूया, दुखायला लागलं याच्यात. आपण सरकारी दवाखान्यामध्ये आहे ना, इकडे फ्रीमध्ये होतो सगळे उपचार वगैरे काही असेल. आता केस पेपरचे पण पैसे नाही लागत नाही ना?
पहिले 5 रुपये.
पहिले लागायचे 5 रुपये, आता नाही, आता फ्रीमध्ये होतं. आणि आज तेवढी गर्दी नाही आहे, नंबर काय एवढे नाही, 5-6 नंबर होते, तर झाले फटाफट काम. नाहीतर एवढी लाईन असते ना बेकार.
लाईन असते जाम, भयंकर गर्दी, जाम गर्दी असते ती.
हो, जाम लाईन असते. हां, तरी आज कमी आहे, कोणी एवढं पब्लिक नाही.
कमी आहे हो. नाही हो.
गणपती बसलेत ना घरी.
होय होय
सकाळी होती असते.
हां, कोणाचं एमर्जन्सी जास्तच आजारी असतात ते येतात.
होय होय.
तर मला घ्यायचं होतं TTचं इंजेक्शन, तर झालं आहे का?
आता काय दिवसात वरती जाणार आहे, आई पडायला आलाय ना वर गुरांचा डॉक्टर आहे बघा दवाखाना त्याच्यात.
हां हां हां, तिकडे जाणार आहे का?
हां, पण एवढा महिना असा झाला.
अच्छा, हा शेवटचा महिना आहे इकडे.
हो, आता कारण इकडे पडलं आहे काय रूम वगैरे खाली गेलेत ना वरती.
अच्छा अच्छा.
हां, काही वयपर्यंत टाईम लागेल.
हां, मी पहिल्यांदाच आलो ह्या दवाखान्यात, नाही तर मी आलो नाही कधी इकडे.
होय होय. हां
तिकडे त्या साईडला रोडवरती आहेत ना, तो कोंड्यात रोड जातो ना, त्या साईडला आहे ते दवाखाने.
हां हां. कोणत्या? आता मोठ चांगला आहे का?
छोटे छोटे क्लिनिक आहेत, तिकडे जायचो.
होय, देसाईवाडी.
हां, देसाई वगैरे तिकडे जायचो, पण फर्स्ट टाईम आलो.
होय
हा नवनाथ आला म्हणून त्याच्यावरून मी आलो.
होय.
लगेच झालं काम आपलं. आता निघूया. जरा इंजेक्शन घेतले आम्ही तिघांनी पण, मी आणि त्या पण आलेल्या आपल्यासोबत. तर इंजेक्शन घेऊन झालं आहे, आता निघू. कडाक्याचं ऊन पडतंय म्हणे.
इंजेक्शन घेतलं?
हे बघा,
इंजेक्शन पिशवी कुठं आहे? आहे.
हे बघा, थोडं फुनगुसवरून थोडं वरती आलो आहे आम्ही, कारण मागे बघताय इलेक्ट्रिकचं शॉप आहे. तिथे थोडं आम्हाला मटेरियल घ्यायचं होतं, आपला इलेक्ट्रिकच्या कामासाठी थोडं पट्ट्या वगैरे वायर वगैरे घ्यायची आहे. आपला संदेश आहे, ह्याची फिटिंग करायची आहे आणि आपला फिटिंग करणारा आहे नवनाथ.
मला वाढ भेटेल.
तर ह्या काकांच्या दुकानामध्ये आलो आहे आपण. हे बघा, काकांच्या ते सगळं काय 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 ठेवलं आहे.
मी त्याला अगोदरच बोललो.
हे बघा, तोरणं वगैरे.
त्याला मी आधी पण सांगितलेलं, कारण बघा आपल्या सामान्य माणसाला दोन पैसे कुठे
काका तोरणं कशी आहे ते?
पूर्ण आहे किंमत आहे.
अच्छा, वरती लावले का?
नाही नाही असेल हे 100-150
याची नाही. अच्छा, हे इकडे 200 रुपये
150
असेल.
मोठे आहे. हे बघा, हे सगळे तोरणं वगैरे लागलेले आहेत.
आणि धर ए आणि
हा, कितीला आहे?
स्पीकर पण आहेत.
400पर्यंत, 400 500पर्यंत देईल.
कितीला? 500 पर्यंत.
आवाज
हे बघा, हे पण आलेत, मस्त आहेत.
कडक कडक आणला ना याला मला.
फुनगुसमध्ये एकच आहे ना हे शॉप इलेक्ट्रिकचं? एकच आहे ना? एक काका असतात तिथे. हे बघा, नवनाथ घेवडे.
मी असं मी ओळखतो ह्याला,
घेवड्यांना कोण नाही ओळखत, सगळे ओळखतात.
सगळे ओळखतात.
<laughs> इलेक्ट्रिकचं सगळं सामान, पेंटिंग.
मी नसतो नसतो तरी मी ह्याला देणार.
काका काय काय असतं तुमच्याकडे?
सगळं आहे, फक्त बलब नाही बा, पाईप नाही, बाकी सगळं आहे, किले बिले सगळं आहे,
सगळं पेंटिंग, पाईप सोडून बाकी सगळं आहे. <laughs> इलेक्ट्रिकला जेवढं सामान लागतं अजून.
कलर बिलर सगळं आहे.
हा, कलर पण आहे तिकडे, ते बघा.
कलरचा फोटो काढले तरी चालते सगळे.
<laughs>
बलब आहे, चार्जिंगचे आहे, त्या त्या बोटार पेटा तो बलब.
पण तो फायद्यात येतो बघा.
तोच तो चार्जिंग वाला ना, हा फायद्याच आहे.
बलब फायदा देतो तो.
हो, तो पाहिजेत बघा, लाईट गेली ना तरी पण आपल्याला लय फायदा देतो तो.
ऑटोमॅटिक चालू राहतो.
तो कुठं पण नेऊ शकतो.
हा, मग कळत नाही ना लाईट गेलेली, पण लगेच चालू होतात.
लाईट नाही, मोटर पेटतो.
हा
मोटर पेटलं की असं पेटीत नाही आता.
हो, आम्ही नाही खेकड्या बिकड्यांना जातो ते जातो.
मस्त.
फुनगुसच्या मार्केटला आलो आहे, मस्त भाजी वगैरे घेतली, कारण आता लागणार आहे भाजी. कशासाठी माहिती आहे का? हे बघा, ही पडवळ, पडवळ काकडी हौशाला लागते, हौशाला. तर ते इथे भाजी वगैरे भेटते, इथे भाजी वगैरे घेतली आहे. सो इथे जरा नाश्ता करायचा आहे. वडापाव इथे खूप छान वडापाव भेटतो. अजून तिथे वरती पण आहे श्री समर्थ कृपा, तिथे पण खूप छान भेटतो. चटणी नाही आहे यायचं.
घे बस. इथे पण भारी लागतो वडापाव.
मस्त आहे ना, कुरकुरीत आहे जरा. तू खाल्ला आहे तिकडे?
ऑर्डरला इथूनच मी.
मी पहिल्यांदा, मी वरती जायचो तिथे या वडापाव खायला. चला, नाश्ता वगैरे झाला आहे. हे बघा, इथे शॉप आहे वडापाव, मिसळ पण भेटते. खूप छान होता वडापाव, नाहीतर मी वडापाव इथे खातोय. बघा, श्री समर्थ कृपा वडापाव. हा वरती कोंडियात वगैरे गाड्या जातात इकडे या साईडला आपल्या जाकादेवीमध्ये गणपतीपुळेला हा शॉर्टकट आहे. आणि इथे असतो हा फुनगुसचा बाजार असतो, पण आज नाही आहे, मंगळवारचा बाजार असतो. पण आज आता गावाला चाकरमणी आलेत ना, ते हे सगळे गर्दी आहे, पब्लिक असतो ह्या टायमिंगला, सीझनला. चला, आपलं काम पण झालं आहे आणि मेन काम होतं ते TTचं इंजेक्शन घ्यायचं होतं, ते मेन झालं आहे. आता निघूया. नवनाथनी हे हे बघा पट्टे घेतल्या लाईटिंगच्या, त्याला फिटिंग करायचे. तर चला निघूया, उन्हाचा कडाका पण झाला आहे जोरात. आज बघा कसलं कडाक्याचं ऊन पडला नाही. हे बघा मस्त, आणि नळाला पाणी चालू आहे आता इथे. सरकारी सकाळी आलं आहे, अजूनपर्यंत चालू आहे. तर काल कुठे गायब झालं होतं. आलो आहे फुनगुसवरून, डॉक्टरकडे जाऊन पण आलो, बाकीचे काय कामं होती ती पण झाली. आणि मेन इंजेक्शन घ्यायचं होतं, मला माहिती नव्हतं की इंजेक्शन घ्यावं लागतं, कारण मी सांगितलं नव्हतं आधी कोणाला. नंतर मग बोललो की असं असं चालू आहे, तर बाबा बोलले जाऊन डॉक्टरकडे जाऊन ये आणि पहिलं इंजेक्शन घेऊन ये, कारण उंदरांचे दात बोलतात ते विषारी असतात, सगळं काही खातात ना, त्यामुळे इंजेक्शन घ्यावं लागतं. तर बोललो TTचं इंजेक्शन घ्यावं लागणार. आमच्याकडे सरकारी दवाखाना आहे फुनगुसला, मग फुनगुसला जाऊन मस्त इंजेक्शन वगैरे घेऊन आलो. नशीब गर्दी नव्हती, ते गर्दी भरपूर असते आता, कसे सगळे चाकरमणी वगैरे आले, सगळ्या गावातून माणसं आहेत आता, तर त्यामुळे जरा गर्दी वगैरे असते, पण गर्दी नव्हती एवढी. फटाफट काम झालं आपलं आणि फटाफट होतं. आता काय फ्रीमध्ये आहे, म्हणजे काय पैसे वगैरे तर लागतच नाहीत आणि सर्व्हिस मस्त होती.
झालं आहे आपलं एकदाच. हे बघा पायाला, हे बघा इथून हे एवढं आहे ना, हे बघा ही खोट एवढी, एवढं पूर्ण ह्या साईडनी पण असं खाल्ला, लय बेकार. आणि फर्स्ट टाईम झालं माझ्याबरोबर असं, याच्या आधी कधी नाही झालं. जाऊन इंजेक्शन घेऊन आलो आहे. आणि आमच्या बाबांची गुरं पण आली. कुठून नेली होती गुरं? वरती आडीत दोन आहेत आणि घरी पाडा एक. <laughs> असं पाडा वगैरे झाला ना घरी की मस्त दूध वगैरे दही सगळं खायला भेटतं. तर चला हा व्हिडिओ मी आता इथे सेंड करतो आहे. सो फुणगूसला काय मार्केटला एवढं काय बघायला भेटलं नाही, एवढं मार्केट नाही भरत, म्हणजे मंगळवारचं मार्केट असतो आणि आज काय एवढं तरी काय मार्केट नव्हतं. पब्लिक आहे, पब्लिक असतो आहे, येणं जाणं डेली चालू असतं तिथे. कारण आता जेव्हा सीझनला जेव्हा आपले चाकरमानी वगैरे येतात त्या टायमिंगला गर्दी असते तिथे. आणि तिथे वडापाव वगैरे हा हा भारी भेटतं. कधी इकडचे आहेत ना ह्या पट्ट्यातले तर तिथे जाऊन वडापाव खातात, सगळ्यांना माहिती आहे तिथली चव काय आहे. तर चला हा व्हिडिओ इथेच थांबवतो. सो व्हिडिओ आजची कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय. व्हिडिओ थोडी लेट आहे कारण नेटवर्कचा इश्यू आहे भरपूर. चला बाय बाय.